जय सेवालाल, जय रामराव बापू, जय लकीशा बंजारा, जय वसंत. मार नाम विलास देवसिंग राठोड, राठोड रामावत भुकिया. म एक समाजसेवक, सेवादळ राष्ट्र चळवळ एरो संस्थापक अध्यक्ष. ये नातेती पुरे महाराष्ट्र गोर बंजारा भाईन नवतरुण विधवा विधुर घटस्फोटित से वधूवरेन आव्हान छ. आयवाळे 2 फेब्रुवारीनं बुलढाणात वधूवर परिचय संमेलन ले मारो छ. ये वधूवर परिचय संमेलने सारू आपण से भाईबंद तरुण लावा लष्कर वधूवर आणि जत्रा बी काही आपण घटस्फोटित अपंग विधवा विधूर जे बी काही आपण वधूवरचं हे से भाईबंद ये मेळाव्या आयर छ. मारा भाईयो, ही मेळावा આપણે सारू एक सुवर्ण संधी छ. ही सुवर्ण संधीरो लाभ आपण आवश्यक लेर छ. पेनार काळेर माई आपण नानक्यापणे सगाई हिती ती, उ सगाई जलमभर टिकती ती. ओज तरारो महत्व लेताणी ये चळवळे वडीती ही भाईबंदेर समस्या छुटीची आहे. एर सारू आपण ही मेळावा आयोजित करे मायचं. ही मेळावा तमार हमार एक स्वाभिमान छ. तमेन हमेन एक समस्या छडाय सारू छ. लारेर काळेम जर देखे तो कैक भाईबंदेर घटस्फोट वेतू दकारेच, कैक आपणी भेनेऊर वाया हेतू कोणी दकारो, कैक आपणी छोरीओ छ अगल बगल जायर कोशिश करीच करताणी ही एक उद्देश लेताणी ये चळवळेर माध्यमाती आपण बुलढाणात ही वधूवर परिचय मेळावा रकाडे व्हायचं. हे परिचय मेळावा सारू आपण से भाईबंद तरुण ये मेळावन कहा आयरच, આપણો परिचय विय, આપણો संबंध आचो बणीय, આપણો विय आचो विय आणि संसार आचो विय. आपण पुरो आयुष्य मरमर कराचा आणि जीवनसाथी धुंडे मग कंजूसकी करलाचा. ओरसारू ही वात ध्यानेम रकाडो. 2 फेब्रुवारीनं बुलढाणात हे मेळावानं प्रत्यक्ष आपण हजर रो. कोई कर्मचारी विय, कोई ड्युटी विय, कोई कंपनी विय, एक दनेर वेळ काढो आणि आपले जीवनसाथी धुंडे सारू आचो योग्य वाया व्हे सारू योग्य साथी मळे सारू આપણે ये मेळावा हजर राहायचं. ओरसारू मग सेन आव्हान करूचू, विनंती करूचू, તમારે एक सेवक ए नातेती एक समाजेर एक समस्या लेताणी ये समस्यानं आपण कू चढातो आहे वो हसाबेती ये मेळावार नियोजन करे आयोच. ये मेळावानं आतू वखत आपण जे काही कागदपत्र रिय वो जन्मेरो दाखला आणि शिक्षणेर कागद આપણે सोबत लेताणे आहेरच. अतराच कोणी तो ही वधूवर संमेलन जे काही हेरोच ही एक ऐतिहासिक वेरोच, कारण ही राज्य लेवलर प्रोग्रामचं आणि आत्राच कोणी तो येरो आत्रा प्रचार वेगोच सोशल मीडियार माई, तो अदर स्टेटेती सुद्धा काही आपण भाईबंद वधूवर छिचाबर आरेच, अदर कंट्रीती सुद्धा काही आपण भाईबंदेर फोन आयचं की भिया आचो उपक्रमचा आणि हम सुद्धा हे मेळावा आरेचा. तो मार से सोबती भाईनं वधूवरेनं नवतरेनं सेन विनंती छ की आपण वेळे माहिती वेळ काढताना 2 फेब्रुवारीनं बुलढाणा आत हे मेळावान हजर रेरचं. जय सेवालाल, जय लक्खीशा बंजारा.